शब्दांचे घाव शिवण्यासाठी कुठलाही धागा अस्तित्वात नसतो, म्हणून शब्द वापरताना विचार फार गरजेचा असतो. दिवस कामात चाललाय, रात्र विचारात चालली, मन मरतंय चाललंय, शरीर थकत चाललंय, सुख सगळ्यांना देता देता आयुष्य संपत चाललंय. प्रत्येकाची वेळ असते, तोवरच त्याचा खेळ असतो. नवतीचं लेणं म्हणून झाडावर डौलानं मिरवणारं हिरवं पान रंग पालटताच झाडही त्याला अलगद खाली टाकतं. बोलणं बंद झाल्याने सगळी नाती तुटत नाही. कधी कधी काही नाती तुटू नये म्हणून बोलणं बंद करावं लागतं. कोणावर जास्त उपकार आणि कोणाला जास्त मदत करत बसू नका, कारण आजकाल परतफेड ही आपला तिरस्कार करून होते, पुरस्कार देऊन नाही. काट्यांनी भरलेल्या रस्त्याने चालताना मी तक्रार करत होतो पायात चपला नसल्याची. समोरून पायच नसलेल्या माणसाला जाताना पाहून जाणीव झाली मी भाग्यवान असण्याची. परमेश्वराने जे दिले आहे त्यात समाधान माना, आयुष्य खूप सुंदर वाटेल. कोणालाही न दुखवता जगणे याच्या इतके अतिसुंदर कर्म जगात दुसरे कोणतेच नाही आणि ज्याला हे कळले त्याला वेगळे पुण्य कमवायची गरज राहत नाही. पाठ नेहमी मजबूत ठेवली पाहिजे, कारण शाबासकी आणि धोका दोन्ही पाठीमागूनच मिळतात. सौंदर्यावर भाळणं स्वाभाविक आणि तितकंच क्षणिक असतं, पण मनावर भाळणं भावनिक आणि तितकंच प्रामाणिक असतं. जोपर्यंत तुम्ही फायदेशीर आहात तोपर्यंत तुम्हाला सगळे चांगले म्हणतील. ज्या दिवशी तुमच्याकडून फायदा बंद होईल तेव्हापासून बदनामी सुरू होते. वाक्य छोटं आहे पण सत्य आहे. जग धोका देऊन हुशार झालं आणि आपण विश्वास ठेवून मूर्ख झालोय. लोकांचं बोलणं कधी मनावर घेऊ नका. लोक पेरू विकत घेताना गोड आहे का विचारतात आणि खाताना मीठ लावून खातात. आपलेपणाचा मुखवटा घालून खूप लोक जवळ येण्याचा प्रयत्न करतात. मोकळेपणानं आपण त्यांना आपली सुखदुःख सांगतो आणि त्याच लोकांकडून त्यांचा गावभर बोभाटा होतो. लक्षात ठेवा, हवेत उडणारा जमिनीवर आपटला की तो पायावरही उभा राहण्याच्या लायकीचा राहत नाही. बोलण्याची इच्छा असते, पण काही वेळेस स्वतःहून मेसेज करणं बरोबर वाटत नाही, कारण समोरच्या व्यक्तीने पूर्णपणे जाणीव करून दिलेली असते की त्यांच्या आयुष्यात आपली गरज राहिली नाही. ओळखीचं नातं कधी अनोळखी होऊन जातं आपल्याला कळतच नाही. नात्यामध्ये भांडण होणं पण फार गरजेचं असतं, कारण तेव्हाच तर माहीत पडतं समोरचा आपली किती कदर करतो आणि आपल्याबद्दल काय विचार करतो. देव कुणाचे कधीच वाईट करत नाही, पण देवात एक गोड आहे, दुसऱ्याचे वाईट करणाऱ्यांना मात्र व्याजासकट वसूल केल्याशिवाय सोडत नाही.
जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असतात. ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देता त्या दिवशी तुम्ही वाईट झालेले असता सर्वांसाठी. आजकाल पाहुण्यांच्या पाया पडायलाच हवं असं काही नाही. त्यांना पाहून हातातल्या मोबाईल बाजूला ठेवणे सुद्धा एक प्रकारे मान दिल्यासारखंच आहे. कौतुकाचा सोहळा तोपर्यंत साजरा केला जातो जोपर्यंत तुमची गरज असते. एकदा का गरज संपली की वेळात वेळ काढून निंदेची खिरापत घरोघरी वाटली जाते. काही माणसांना सवय असते हातात असलेला हिरा सोडून कोळशाकडे जाण्याची. प्रत्येकाची वेळ असते तोवरच त्याचा खेळ असतो. नवतीचं लेणं म्हणून झाडावर डौलानं मिरवणारं हिरवं पान रंग पालटताच झाडही त्याला अलगद खाली टाकतं. भांडणं संपल्यानंतर उरतं ते फक्त सांभाळणं. ज्याला सांभाळणं जमलं तोच जिंकला. ज्याने जोडण्यासाठी कष्ट केले तो तोडताना 10 वेळा विचार करतो. आयतं मिळालं की माणूस एका झटक्यात तोडतो, मग ती झाडे असो की नाती.